अ, काय सांगाल आपण जे कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संचालक मंडळांवरती आरोप करताय, नेमके काय आरोप आहेत आणि कशासाठी तुम्ही पत्रकार परिषद
पुणे कृषी उत्पन्न बाजार समिती ही देशातली एक नावाजलेली बाजार समिती होती, परंतु सध्या तिला घरघर लागलेली आहे. तिथे मोठ्या प्रमाणावर गैरव्यवहार, गैरकारभार चालू आहे. तिथं गुंडागर्दी, दहशत सुरू आहे. डमी व्यापारी आणि डमी तोतयागिरी करणारे व्यापार तिथं वाढला आहे. त्याचबरोबर तिथे टपऱ्याधारक वाढलेत, अनधिकृत बांधकामं वाढलीत, संचालक मंडळाचा मनमानी कारभार त्या ठिकाणी सुरू आहे. पणन संचालकाच्या मंजुऱ्या न घेता अनेक गोष्टी त्या ठिकाणी घडत आहेत आणि हप्तेखोरी मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी सुरू आहे. बाजार समितीमध्ये हे जे काही सगळं हप्तेखोरी असेल, गुन्हेगारी असेल किंवा आडत काही आडतदारांच्याकडनं बनावट पट्ट्या तयार करण्याचं काम असेल, ज्याच्यामध्ये शेतकऱ्यांचं वजन मारलं जातंय, बाजारभाव मारला जातोय, बाजार समितीचा सेस बुडवला जातोय, शासनाचा कर बुडवला जातोय, त्या माध्यमातून दर महिन्याला कोट्यवधी रुपये शेतकऱ्यांचे चोरले जात आहेत, ते दिवसाढवळ्या चोरले जात आहेत वर्षानुवर्षे. आणि या संबंधामध्ये आम्ही शासनाकडे तक्रार केली होती. चोवीस तारखेला पणन संचालकांना भेटून समक्ष तक्रार केली होती. त्या अनुषंगाने पणन संचालकांनी नुकतीच सात तारखेला एक प्राधिकृत अधिकारी डी डी आर पुणे ग्रामीण प्रकाश जगताप यांच्या अध्यक्षतेखाली एक पाच सहा अधिकाऱ्यांची कमिटी चौकशी समिती नेमलेली आहे. या समितीसमोर पन्नास मुद्दे वेगवेगळ्या स्वरूपाच्या आमच्या तक्रारीचे चौकशीसाठी दिलेले आहेत. या माध्यमातून चौकशी जर नीटपणे व्हायची असेल तर राज्याचे उपमुख्यमंत्री आणि पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा पवार, पणन मंत्री जयकुमार रावळ या दोघांनी स्पष्ट आदेश या समितीला जर दिले तरच ही चौकशी सखोलपणे आणि नीटपणे होऊ शकेल, अन्यथा ही दडपण्याचे चान्सेस जास्ती आहेत. कारण इथे अनेक आर्थिक हितसंबंध गुंतलेले आहेत. कोट्यवधी रुपयाची हप्तेखोरी या ठिकाणी आहे, मंत्रालयापर्यंत याचे हप्ते जात आहेत. अजितदादांची गँग, मलिदा गँग त्या ठिकाणी बाजार समितीमध्ये हे सगळे काळे कारनामे करत आहे, बेकायदा धंदे करत आहेत. अजितदादांच्या मलिदा गँगचा तिथं फार मोठ्या प्रमाणावर हैदोस आहे, दादागिरी आहे, गुंडागर्दी आहे. अजितदादांनी ठरवल्याशिवाय हे काळे कारनामे थांबणार नाहीत, गैरव्यवहार थांबणार नाहीत, गुंडागर्दी थांबणार नाही आणि शेतकऱ्यांची जी काय आर्थिक लूट होती आहे ती सुद्धा थांबणार नाही. मी अजितदादांना आणि पणन मंत्र्यांना विनंती करतोय, तातडीने आपण या चौकशी समितीमार्फत सखोल, सर्वांगीण, पारदर्शक चौकशी करावी आणि शेतकऱ्यांना न्याय द्यावा, शेतकऱ्यांना योग्य बाजारभाव मिळावा, त्या बाजारातली आवक वाढावी, बाजाराला पुन्हा चांगले दिवस यावेत या स्वरूपासाठी आपण निश्चितपणे लक्ष घालावं. अन्यथा आम्ही पुढच्या काळामध्ये या संदर्भात पाठपुरावा करत राहणार आहोत. प्रसंगी सत्याग्रह सुद्धा करू किंवा वेळ पडल्यास हायकोर्टात सुद्धा जाऊ.
वगैरे भेट घेतली?
या संदर्भात पणन संचाल पणन मंत्र्यांना आम्ही भेटण्याचा प्रयत्न केला, पण भेट झाली नाही. त्यांना निवेदन सविस्तर स्वरूपाने आम्ही दिलेलं आहे. त्याचबरोबर खासदार आमच्या पक्षाचे नेते आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांना आम्ही व्यापारी आणि काही शेतकऱ्यांचं शिष्टमंडळ मागच्या चार दिवसापूर्वी भेटलो. पवार साहेबांनी हे सगळे मुद्दे आणि हे सगळं समजावून घेतलं, प्रश्न बाजार समितीतले गंभीर हे प्रकरण असल्याचं पवार साहेबांनी सांगितलं आणि लवकरच पणन मंत्री आणि पुण्याचे पालकमंत्री यांच्या उपस्थितीत एक बैठक आपण घेऊन या सगळ्या गैरकारभार, गैरव्यवहाराच्या संदर्भाने आणि शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी आपण प्रयत्न करू असं पवार साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे.
मागील काळात अनेक त्यांच्यावरती भ्रष्टाचार आरोप झाले होते.
मागील काळामध्ये सुद्धा प्रशासक एकोणीस वर्ष या बाजार समितीवर होता. प्रशासकाच्या अगोदर जी बाजार समितीमध्ये संचालक मंडळ आणि सभापती कार्यरत होते त्यातले पाच संचालक पुन्हा आता या संचालक बोर्डात निवडून आलेले आहेत, ज्यांच्यावर मुलानी चौकशी अहवालामध्ये दोषारोप ठेवलेला आहे, ठपका ठेवलेला आहे गंभीर स्वरूपाचा. त्यांच्यावर कुठलीही कारवाई अद्याप त्या मुलानी चौकशी अहवालानुसार झाली नाही आणि म्हणूनच आता जी चौकशी पुन्हा नेमलेली आहे, पन्नास प्रकारचे गंभीर मुद्दे आता या चौकशी समितीसमोर दिलेले आहेत. या मुद्द्यांची जर चौकशी नीटपणे झाली नाही, स्पष्टपणाने चौकशी झाली नाही, तर डोंगर पोखरून उंदीर काढण्याचं काम जर या चौकशी समितीने केलं तर पुन्हा एकदा मागचे दिवस पुढे येतील आणि यांना पालकमंत्री किंवा पणन मंत्री पाठीशी घालतात हा त्यातनं स्पष्ट अर्थ निघणार आहे.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.